News one Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.
लातूर जिल्ह्याच्या रेणापूर तालुक्यातील एक स्वच्छ आणि सुंदर गाव म्हणून गरसुळी या गावाने आपली ओळख निर्माण केलेली आहे. या गावचे सरपंच अजय वामन राठोड यांनी आपल्या सरपंच पदाच्या कार्यकाळामध्ये गावामध्ये पूर्ण वेळ देऊन आमूलाग्र बदल घडवलेले आहेत. केवळ निवडणुकीपुरतेच राजकारण आणि निवडणुकीनंतर सर्व गाव माझा व मी गावाचा अशी भूमिका घेऊन सर्वांच्या अडीअडचणीला सदैव पुढे असणारा लोकप्रिय सरपंच म्हणून त्यांनी आपली वेगळी ओळख निर्माण केलेली आहे. गावाला स्वच्छ आणि सुंदर करण्यासाठी गावकऱ्यांचीही मोठी साथ त्यांना मिळत आहे. सामाजिक कार्याची त्यांना मोठी आवड आहे. मागच्या अनेक वर्षांपासून ते सामाजिक कार्यामध्ये सक्रिय आहेत. गाव आणि गावकऱ्यांच्या भल्यासाठी आपण कधीच कमी पडणार नाही असे ते सांगतात. म्हणून अशा या विशेष व्यक्तिमत्वाच्या सरपंच अजय वामन राठोड यांच्या आजवरच्या जीवनकार्याचा आढावा घेणारी संतोष रोकडे यांनी घेतलेली ही विशेष मुलाखत पहा News One Maharashtra वाहिनीवर.
ग्रामपंचायत या शब्दाचा अर्थ फार वेगळा आहे, कारण लोकांच्या पंचायती सोडवण्यासाठी ग्रामपंचायत आणि या ग्रामपंचायतचा मुखिया मुख्य म्हणजे सरपंच. सरपंचाचं काय कर्तव्य म्हणजे बऱ्याच वेळेला फक्त खुर्चीत बसणे नाही, लोकांनी निवडून दिले म्हणून नाही, तर सरपंच ही व्यक्ती गावचा प्रथम नागरिक असतो आणि त्याच्याकरता कुटुंब हे गाव असतं. अगदी माझं गाव माझं कुटुंब आणि मला बाकी काहीच सुचत नाही असं म्हणणारे फार कमी असतात. आणि त्यातलं एक युवा गुणी नेतृत्व म्हणजे लातूर जिल्हा रेणापूर तालुक्यातील गरसुळी या गावचे युवा सरपंच सरपंच अजय वामन राठोड साहेब. मुलाखतनामा या महाराष्ट्रातील लोकप्रिय कार्यक्रमात तुमचं स्वागत. सुरुवात करूया तिथून. आज गरसुळी या सुंदर स्वच्छ गावाचे आपण सरपंच आहात, परंतु मला विचारावंसं वाटतं की या गावचं नेतृत्व आज मागच्या दोन वर्षापासून करतात आपण, परंतु नेमकी राजकारणाला सुरुवात कधी झाली, किती वर्षापासून राजकीय आणि सामाजिक जीवनामध्ये आपण सक्रिय आहात, आम्हाला ते ऐकायचे.
मी वीस वर्षापासून मी सक्रिय राजकारणामध्ये आहे आणि वीस वर्षापासून मी गावातील छोटे मोठे सगळे सामाजिक काम करत रा सतत करत राहिलो.
आपण उच्च शिक्षित आहात, ग्रॅज्युएट आहात, बाबा तुम्ही उल्लेख केला आणि एक गावातील जे काही प्रश्न आहेत किंवा लोकांची सेवा करणे ही ही खरं तर तुम्ही घेतलं व्रत आहे किंवा तुमची आवड आहे खरं तर ही.
हं.
मागच्या वीस वर्षापासून या गावच्या राजकारणात सक्रिय आहात, म्हणजे सुरुवात नेमकी कशी झाली? कारण बऱ्याच वेळा काय असतं की मध्यमवर्गीय कुटुंब किंवा शेतकरी कुटुंब असेल तर राजकारण नको रे बाबा. मग तुमच्या आईवडिलांना नेमकं काय वाटत होतं की पोरांना राजकारणात यावं का येऊ नये?
माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं दोन हजार दोनला आणि दोन हजार दोनला मी गावाकडे आल्यानंतर गावामध्ये असं आधीपासूनच मला नाद होता आणि मी आधीपासून गावामध्ये सगळ्याशी संपर्कात राहत होतो आणि घरच्याची मला कधीच अडचण आली नाही आणि घरच्यांनी उलट मला सपोर्ट केला.
बरं.
आई वडिलांनी तर खूप सपोर्ट केला. वडील वडील म्हणायचे की जे काही कर करेल हे करेल असं त्यांना अपेक्षा होत्या.
म्हणजे वडिलांचा विश्वास होता नाही का?
हां, विश्वास होता.
तुम्ही मग एक उल्लेख केला की लहानपणापासून तुम्हाला लीडरशिप, राजकारण नाही का, राजकीय घडामोडी, सतत त्याबद्दल वाचन करणे नाही का, हे सुरू होतं.
हं. हां, लीडरशिप. हो. हो ना. हो हो.
तर जेव्हा लहानपणी टी व्ही पाहायचा किंवा वर्तमानपत्र वाचायचा तर कुठल्या राजकीय नेतृत्वाचा तुमच्यावर जास्त अगदी छाप पडली खरं तर, की वाटलं की अरे आपण भविष्यामध्ये राजकारण करायला काही हरकत नाही?
मी दहा अकरा वर्षाचा असताना त्यावेळेस राजीव गांधी पंतप्रधान होते शहाऐंशी सत्याऐंशीला.
बरं.
तेव्हापासून मी कंटिन्यू न्यूज न्यूज ऐकायचो, म्हणजे काय चालू आहे पॉलिटिक्समध्ये, काय चालू आहे राजकारण, राजकारणामध्ये कोण ऑपोजिटमध्ये आहेत, कोण सत्तेत आहेत, ह्या स सर्व गोष्टीची जाण ठेव ठेवायचा प्रयत्न करत होतो मी त्यावेळेसपासून.
अच्छा. बरं.
आणि ज्यावेळेस राजीव गांधींची हत्या झाली त्याच्यानंतर एक असं पूर्ण देशावर शोककळा पसरली असं एक जाणवत होतं. मी छोटा होतो, पण त्या त्याच्यानंतर त्याच्यानंतर मी सक्रिय राजकारणात राहिलो कायमस्वरूपी.
बरं. दोन हजार दोनमध्ये तुमचं ग्रॅज्युएशन पूर्ण झालं आणि चला आपण गावाकडे जाऊया.
हं, हं,
बऱ्याच वेळा काय असतं की आपलं जेव्हा शिक्षण पूर्ण होतं तेव्हा आपल्याकडे नोकरीचा जास्त कल असतो नाही का, तुम्हाला, किंवा उद्योग किंवा आणखी काही.
हं, हं, होतं. हं.
मग तुम्हाला अगदी बाकी गोष्टी न पाहता तुम्ही तुम्हाला पूर्ण वेळ अगदी शेती आणि राजकारण करण्याचं कारण काय ठरलं नेमकं? म्हणजे तुम्हाला असं वाटलं नाही का की अरे राजकारण केल्यानंतर आपलं घर भागणार नाही असं?
नाही, मला कॉलेज संपल्यानंतर मला सर्व्हिस करायची ही माझ्या डोक्यात कधीच नव्हतं.
नव्हतं ते. बरं.
मी कधीच कुठं सर्व्हिससाठी फॉर्म अप्लाय केलं नाही.
बरं.
आणि नंतर कॉन्ट्रॅक्टशिपमध्ये मला थोडं इंटरेस्ट होता.
अच्छा, गुत्तेदारी.
तर मी हां, गुत्तेदारीमध्ये मग मी कॉन्ट्रॅक्टशिप कर करण्यासाठी मी त्यावेळेसपासून प्रयत्न करत होतो आणि नंतर चालूही केलं.
बरं.
मी दोन हजार चारमध्ये पहिलं काम केलं.
बरं.
त्यावेळेसपासून समा समाजकार्य आणि ह्याच्या ह्याच्यामध्येच रमून राहिलो.
असं म्हणतात की प्रत्येक व्यक्तीचा पिंड हा वेगळा असतो.
हं. हं, हं.
तुमचं शिक्षण तुम्ही राजकारण आणि समाजकारण यासाठी वापरलं नाही का, आणि तुमच्या उद्योगामध्ये दोन हजार चार पासून खऱ्या अर्थानं तुमच्या समाजसेवेला सुरुवात झाली.
हं. हं, हं. बरोबर. हं.
तर काय म्हणजे पहिल्यापासून जे तुम्ही लोकांची सेवा केली आहे किंवा लोकांची कामं केली आहे, ती सुरुवात नेमकी काय होती, कुठली कुठली कामं करायचात की ज्या कामामुळे अजय वामन राठोड हे व्यक्तिमत्व हा युवा लोकांच्या मनात बसला खरं तर?
प्रत्येक अ, समाजामध्ये वेगवेगळ्या अडचणी आहेत. अ, हॉस्पिटलमध्ये कुणाला सहकार्य, कुणा कुणाला त्यावेळेस गाड्या अ, किंवा असं अ,
आणि अडचणी अच्छा.
म्हणजे अडीअडचणी गाड्याही राहायच्या नाहीत, रस्ते नव्हते, आमच्या तंड्यामध्ये रस्ते नव्हते. मग त्या लोकांना कधी अडचण आली तर आपण अ, खंबीरपणे उभारून त्यांच्या मागं त्यांचं कार्य पार पाडायचं किंवा हॉस्पिटलमध्ये कुणाला अडचण असेल तिथं काम करायचं, तहसीलमध्ये कधी काही अडचण असेल तर तिथं काम करायचो. आणि हं.
समाजसेवा करणे म्हणजे पदरून खर्च करणे खरं ना, <laughs> नाही का?
हां, स्वतः स्वतःहून स्वतःहून.
तर तुम्ही ही समाजसेवा जेव्हा करत होता, म्हणजे पदरून खर्च जेव्हा करायचा तुम्ही, त्यावेळेला निश्चितपणे अगदी लोकांना जे काही प्रतिक्रिया असतील की अरे चांगला माणूस हो नाही का?
हं. हो ना.
तर पहिल्यांदा केव्हा निवडणूक निवडणूक लढलात आणि कधी विजयी गुलाल माथ्याला लागला खरं तर?
मी दोन हजार दोनमध्ये मा आमच्या चुलत भावाची मंडळी भावजाई त्यांना उभा केलं होतं मी दोन हजार दोन तीनमध्ये.
अच्छा, बर,
आणि मी प पाठीमाग मी छोटासा होतो त्यावेळेस निवडून येण्यासाठी उभारलो नव्हतो आम्ही.
अच्छा,
पण ये राजकारण काय असतंय आणि आपल्याला आत्ता यावेळेस काय अडचणी येत्याल, पुढं निवडून यायला आपल्याला काय अडचणी येत्याल याच्यासाठी ट्रायल म्हणून उभा केलं होतं मी.
बर,
पण त्याच वेळेस मी त्यांना निवडून आणलं. मी एकदम छोटा होतो.
वा,
आमचे प्रतिस्पर्धी होते आमच्या भावकीतले, तिने आ आणि ते तिथं यश आलं मला.
म्हणजे पहिला प्रयत्न केला आणि त्यात यश आलं नाही का? बहुत बढिया.
त्यावेळेसपासून मी सक्रियच राहिलो. आणि त्यानंतर दोन हजार बाराला आम्ही वेळ आली आम्हाला लढायची, त्यावेळेस आम्ही स्वतः म्हणजे आनंद बापू कातळे यांच्या नेतृत्वाखाली पॅनल बनवलं. त्या पॅनलमधून आमचे पाच सीट आले आणि चार सीट आमच्या पराभूत झाल्या.
बरं. आ, पहिल्यांदा लढलात तुम्ही स्वतः वैयक्तिक आणि जिंकून आलात.
हो.
एक विचारावंसं वाटतं की मागच्या अनेक वर्षापासून राजकारणामध्ये सक्रिय आहात, क सुरुवातीपासून अगदी ग्रामपंचायत सदस्य असेल, राजकारण जवळून बघितलं, गावची सेवा केली. तर एक विचारावंसं वाटतं की गावच्या राजकारणामध्ये काम करत असताना म्हणजे कुठली काळजी घेतली पाहिजे खरं खरं तर? कारण जिल्ह्याचं राजकारण वेगळं नाही का, आणि तालुक्याचं वेगळं, परंतु गावचं राजकारण फार वेगळं असतं.
हो ना.
इथं ज्याच्याकडे संयम आहे, जो ज्याचं चारित्र्य चांगलं आहे, अशाच व्यक्तीला लोक स्वीकारतात.
हो ना.
तर तुमच्या बाबतीमध्ये तुम्ही स्वतःला या ठिकाणी कशा प्रकारे अगदी बॅलन्स ठेवला तुमचा?
मी जोपर्यंत इलेक्शन लढलो नाही तोपर्यंत मी सगळं सर्व गावकऱ्यांचा आणि स सर्व अपोजिट लोकांचा सुद्धा मी जास्त असं म्हणजे आपल्याला कसं निवडून यायचं आहे, आपले माणसं कशी येतील ह्याच्यावर ध्यान दिलं. मी लोकाला पाडण्यासाठी राजकारण केलं नाही कधी.
बहुत
मी दुसऱ्या विरोधकांना आपल्याला पाडायचं आहे ही कधी डोक्यात ठेवलं नाही. आपला माणूस कसं निवडून आणता येईल ह्याच्यावर जास्त भर दिलो आणि त्यावेळेसपासून मी आणि ती माझी ती नि नीती जी होती ती स सक्सेस राहिली आणि प्रत्येक इलेक्शनमध्ये मी ती तीच वाप त्याचाच वापर केलेला आहे.
अच्छा. अच्छा.
आणि विरोधकाचं मी कधी म्हणजे असं विरोधक आपल्याला जड आहे किंवा विरोधकाचं आपल्याला म्हणजे आपण पडू शकतो असं माझ्या मला कधी डोक्यात संकल्पना आली नाही.
शुद्ध प्रामाणिक राजकारण केलं नाही का? मला असं वाटतं अजय या नावातच विजय आहे, जय आहे नाही का?
हो ना.
अगदी हा जय तेव्हाच होऊ शकतो जेव्हा आपण पारदर्शक असतो, प्रामाणिक असतो.
हो ना, हो ना.
सर, आता तुम्ही सरपंच आहात नाही का?
हो ना.
आतापर्यंत सदस्य म्हणून तुम्ही काम केलं, गावचा नागरिक म्हणून तुम्ही इथं वावरलात, आता तुम्ही गावचे प्रथम नागरिक आहात, गावचे सरपंच आहात.
बरोबर. बरोबर.
तर काय वाटतं नेमकं सरपंच म्हणून नेमका काय रोल आहे, कशी म्हणजे दोन वर्ष झाले तुम्हाला जवळपास आता, तर या दोन वर्षामध्ये आलेला अनुभव आणि कुठल्या मुद्द्यावर आपण निवडणूक लढलात ते सांगा.
सुरुवातीला मी सरपंच झाल्यावर मला असं वाटलंच नाही की मी सरपंच झालोय आणि मी खुर्चीवर बसायला पण थोडं म्हणजे मला थोडीशी हे वाटायची.
हं. अच्छा.
काय मी सर्वसामान्यासारखंच वागलो एक दोन चार महिने. मला असं वाटलं नाही की मी सरपंच झालोय असं काही नाही, म्हणजे हां असं काही वाटत नव्हतं मला.
अच्छा. चला खुर्चीत बसा लगेच आता. अच्छा.
आणि नंतर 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 मला ते ॲक्सेप्ट करावं लागलं आणि
नाही, खुर्चीचा मोह तुम्हाला आजही नाही, मी आज पाहिले खरं स्वतः.
हा ना, हो ना. आणि तसं आणि आपण सरपंच आहोत असं म्हणजे गावात पब्लिकवर किंवा ह्याच्यावर म्हणजे सगळ्या लोकांवर असं हे नाही, रुबाब नाही.
रुबाब नाही.
म्हणजे सर्वसामान्यासारखं राहायचं आणि सगळं सर्व लोकांमध्ये मिसळून राहायचं.
अच्छा, बरं. रेणापूर तालुक्यामध्ये आणि या तुमच्या गरसोळी या पंचक्रोशीमध्ये अजय राठोड म्हटलं की एक युवा, तरुण, प्रामाणिक नाही का काम करणारा माणूस अशी ओळख आहे.
हा ना.
बऱ्याच वेळा काय असतं की आपण जेव्हा सरपंच म्हणून काम करतो तेव्हा गाव तर सोडून द्या, पण जे आपण निवडून आलेले जे सदस्य असतात ते सुद्धा आपल्या बरोबर बरोबर नसतात. पण तुमच्या बाबतीत जर बघितलं आपण तर सगळा गाव, गावकरी, ग्रामपंचायत सदस्य सगळे बरोबर आहेत आणि तुम्ही एक एक दिलाने काम करतायत. तर लोकांना बरोबर घेऊन जाणे खरं फार मोठी कला आहे आणि जी कला तुम्हाला जमली खरं तर काय नेमकं करता की जेणेकरून लोक तुमच्या बरोबर आहेत?
सर्वांना सोबत घेऊन चालणं म्हणजे आपण स्वतःमध्ये स्वार्थपणा जर कमी ठेवला आणि आपण स्वार्थी जर नसलो तर प्रत्येक लोक आपल्यासोबत राहतील.
अच्छा. निश्चितच.
आणि आपल्याला कुणाकुणा असं म्हणजे कोणत्या काय सांगता येईल त्याला, कोणाकुणा आपल्याला अपेक्षा नाही किंवा ते कुणाकुणा आपल्याला पैसे खावं किंवा पैसे काढायचं किंवा असं काहीच नाही.
म्हणजे अपेक्षा ठेवायला नाही कोणाकडून सर. अच्छा.
आम्ही इथं प्रत्येक प्र लाभार्थींना इथं चहा, आमचा चहा पाणी सगळं करून त्यांचं काही डॉक्युमेंट असतील त्यांचे घेऊन त्यांचे कामं करून देतो आम्ही.
बरं, मग ज्या वेळेला आम्ही गरसुळी या गावात जेव्हा फिरलो तेव्हा लोकांशी काही आम्ही संवाद साधला की हे नेतृत्व कसं आहे सांगितलं, ते लोकांनी अगदी एका शब्दात सांगितलं माणूस चांगला आहे, कामाचा आहे. तर आणखी जे तीन वर्ष शिल्लक आहेत आता, तर काय म्हणजे जे जो जो शिल्लक कार्यकाळ आहे त्या कार्यकाळामध्ये आणखी या गावासाठी काय करायचं आहे आपल्याला?
आम्ही आत्तापर्यंत दोन वर्ष झाले, दोन वर्षामध्ये आम्हाला म्हणजे जेवढं जमल तेवढं निधी उपलब्ध करून घेतला आहे आणि आम्हाला एक गरसुळी एक मॉडेल गाव बनवायचं आहे आणि वेगळं मॉडेल एक तालुक्यासमोर दाखवायचं आहे आम्हाला. ह्या हिशोबानं आम्ही स्मार्ट ग्राममध्ये सहभाग घेतला होता, पण आम्हाला थोड थोडक्यात थोडे मार्क कमी पडले आणि त्याच्यामुळं आमचं बक्षीस गेलं.
म्हणजे भविष्यामध्ये प्लॅनिंग आहे ती.
पण हां, भविष्यामध्ये हां प्लॅनिंग आहे आमची आणि अजून तीन वर्षामध्ये असे भरपूर कामं आहेत आमचे प्रलंबित आहेत आणि ते पण कामं आम्ही करून गावकऱ्यांचं गावकऱ्यांना सहकार्य करणार आहोत.
तुमच्याकडे पाहिल्यानंतर, गावाकडे पाहिल्यानंतर आम्हाला एक लक्षात आलं की इथं चांगले वृक्ष आहेत, त्यांची चांगली जोपासना आपण केलेली आहे, त्याचबरोबर अगदी व्यायामाचं साहित्य आहे जे की तरुणांना आवश्यक आहे, नाही का. अगदी सगळ्याच बाबतीमध्ये एक सरपंच म्हणून तुम्ही सगळ्यांना बरोबर घेऊन एक पारदर्शक काम करत आहात, तर भविष्यातलं गाव अधिक सुंदर आम्हाला पाहायला मिळेल यात यात काही कुठली शंका नाही आहे, नाही का.
हो.
एक विचार असं वाटतं की परत परत गावचा सरपंच व्हायला आवडेल का आणखी पुढचं राजकारण करायला आवडेल मग?
नाही, कसं आता आरक्षण असल्यामुळं आपल्याला गावकऱ्यांनी चान्स दिलेला आहे आणि परत आता आमची एक जी बी कंपनी आहे, आमची कंपनीमधून एखादं आता ओपनला जर सुटलं तर एखादं आमचे सहकारी त्यांची इच्छा आहे, त्यांना आम्ही एकजुटीनं सहकार्य करू आणि आम्ही मार्गदर्शक म्हणून त्यांच्यासोबत राहू.
अच्छा अच्छा, म्हणजे सरपंच कोणी हो, सरपंच कोणी हो, गाव गाव चांगला बनला पाहिजे, नाही का.
हां, काय हां, गाव चांगलं आहे आणि सरपंच कोणी जरी झालं तरी आपली जे जिथं गरज पडेल तिथं ते सहकार्य मागतील, त्यावेळेस आपण त्यांच्यासोबत राहू. असं परत सरपंच व्हावं असं काही नाही.
मला मला असं वाटतंय मला असं वाटतं की एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, नाही का.
हो ना, हो ना, हो, बरोबर.
एकमेकाला सहाय्य करा फक्त, जेणेकरून गाव चांगला होईल.
हं.
राजकारण म्हटलं की फक्त मीच आणि मी एवढंच असतं, परंतु काही माणसं अशी असतात की मी नाही, आपण, आम्ही, आणि आम्ही ज्यांना जमलं ती माणसं खऱ्या अर्थानं राजकारणामध्ये सक्सेस होतात. कारण खुर्ची येते खुर्ची जाते, परंतु माणसं जपली पाहिजेत आणि ते जपण्याचं काम या गरसुळी गावचे सरपंच विद्यमान श्री अजय वामन राठोड प्रामाणिकपणे करत आहेत. आणि अशीच माणसं जर राजकारणात असतील, कारण राजकारणामध्ये लोक येतात, अगदी वैर घेऊन येतात, भांडणं घेऊन येतात, नाही का. आणि मला असं वाटतं की मग आयुष्य किती आहे नेमकं, जेवढं आयुष्य चांगलं आहे तेवढं या ठिकाणी आपण माणसाने जगलं पाहिजे आणि हे जगणं दुसऱ्यांसाठी पाहिजे. या जगण्यावर या मरण्यावर सदा प्रेम करावे, कारण आयुष्य किती माहीत नाही, पण जेवढं देवाने आपलं आयुष्य दिलं आहे ते आपण आपल्या लोकांसाठी, आपल्या गावासाठी दिलं पाहिजे. ही भूमिका घेऊन कामं करणारे श्री अजय वामन राठोड साहेब, तुम्हाला पुढील वाटचालीसाठी न्यूज वन महाराष्ट्र चॅनलच्या वतीने लाख लाख शुभेच्छा. निश्चितच गरसुळी या गावचे सरपंच सन्माननीय श्री अजय वामन राठोड यांच्या साधला संवाद प्रेक्षकांना आवडला असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये, तोपर्यंत पाहत राहा न्यूज वन महाराष्ट्र चॅनल. धन्यवाद.
News one Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.